पण त्यांचा स्वतःचा पक्ष हा मातोश्रीने आपल्या घरात खिशात घेऊन घेतलेला आहे हे ते विसरतात. ठीक आहे, हा एक राजकारणाचा त्यांचा एक रणनीतीचा भाग आहे. त्यांच्याकडे आमदारांची संख्या शून्य आहे, खासदारकीला ते लढलेच नाहीत. त्यामुळे राज ठाकरे यांचा निवडणुकीचा परफॉर्मन्स हा सातत्याने घसरता राहिलेला आहे. त्यांचं म्हणजे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं भांड राजकीय भांडवल हे संपत आलेलं आहे, असं चित्र हे गेल्या निवडणुकांमध्ये दिसलेलं आहे. नमस्कार, मी अनिकेत जोशी. हार प्रहारच्या नवीन भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत मुंबई महापालिकेच्या निवडणुकीविषयी. या निवडणुका सुरू झाल्यापासून मोठे मोठे प्रश्न लोकांपुढे उभे राहिलेले आहेत की मुळामध्ये महापालिकेच्या या एकोणतीस निवडणुकांमध्ये मुंबई अर्थातच महत्त्वाची आहे, पण या बाकीच्या ठिकाणी सुद्धा कोणाची युती कोणाबरोबर आहे, कुठला पक्ष कुठल्या पक्षाबरोबर चालला आहे, काहीही पत्ता शेवटपर्यंत लागलेला नाही आहे. आज अर्ज भरण्याची शेवटची तारीख असताना आपण हे बोलतोय, अजूनही चित्र स्पष्ट नाही आहे. पुढच्या आणखीन एक दोन दिवसामध्ये खरं तर जेव्हा विड्रॉल होईल दोन तारखेला, त्यानंतर तीन तारखेला जी अंतिम उमेदवारांची यादी जाहीर होईल तेव्हाच खरं चित्र स्पष्ट होणार आहे. पण अनेक ठिकाणी राष्ट्रवादी दोन्ही एकत्र, काका पुतणे, नंतर काही ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार यांच्यासोबत एकनाथ शिंदे हे दोघं मिळून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे एकत्र आणि अजित पवार त्यांच्यापासून निराळे, अशा प्रकारच्या आपसातल्या मारामाऱ्या या महायुतीमध्ये चालू आहेत. महाविकास आघाडी तिकडे असंच आहे, कधी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा बरोबर आहेत, मनसे येणार की नाही अशावरती मुंबईमध्ये त्यांनी काँग्रेसने युती तोडली आणि ते स्वतंत्र लढायचा निर्णय केला. परंतु पुण्यामध्ये मनसे, शिवसेना उबाठा आणि काँग्रेस हे एकत्र लढत आहेत. अशा विचित्र आणि अशा चमत्कारिक आघाड्या आपल्याला झालेल्या दिसत आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक ही मला या सर्वात अतिशय महत्त्वाची वाटते. याचं कारण एकट्या मुंबई महानगरामध्ये एक कोटी तीन लाख इतके मतदार आहेत आणि ते मतदान करणार आहेत. त्यांच्या मतदानामधून दोनशे सत्तावीस इतके नगरसेवक निवडून येणार आहेत. याच्यापैकी जो पक्ष किंवा जी आघाडी एकशे चौदाचा आकडा गाठेल त्यांचा महापौर बसेल, त्यांची सत्ता महापालिकेत प्रस्थापित होईल. हा एकशे चौदाचा आकडा गाठण्यासाठी उद्धव ठाकरे हे आज जीवाचं रान करतायत. मातोश्री हे उद्धव ठाकरेंचं निवासस्थान, आणि राज ठाकरेंचं शिवाजी पार्कमधलं घर या दोन्ही ठिकाणी सतत ज्या गाठीभेटी आणि चर्चा चालू आहेत, भोजनाच्या बैठका झडलेल्या आहेत, त्याच्यामधून एक युती साकारलेली आहे आणि ती मनसे आणि शिवसेना उबाठा यांची युती साकारलेली आहे. त्यांचा दावा असा आहे की मुंबई ही marathi माणसाच्या हातात राहिली पाहिजे, म्हणजेच ती ठाकरेंच्या हातात राहिली पाहिजे आणि त्यासाठी हा आम्ही एकत्र आलेलो आहोत, आम्हाला मुंबई वाचवायची आहे. राज ठाकरे यांनी परवा त्यांच्या कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली, त्याच्यामध्ये हे भाषणच केलं की आपण जागा किती लढवतोय हे विचारू नका, जागा हा आपला मुद्दा नाही, आपण त्याच्याकडे लक्ष देणार नाही आहोत, आपण मुंबई वाचवण्यासाठी आपल्याला मनसेच्या कार्यकर्त्यांना काम करायचं आहे. आता जी आकडेवारी अर्ज भरायची वेळ संपत आल्यानंतर जी येते त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी जवळपास एकशे पासष्ट जागा स्वतःकडे घेतलेल्या आहेत आणि राज ठाकरे यांना बावन्न जागा दिलेल्या आहेत. उरलेल्या ज्या काही थोड्याफार जागा आहेत दहा बारा, त्या कदाचित शरद पवार यांच्या पक्षाकडे ते सोपवतील अशी शक्यता आहे. याच्यामध्ये प्रत्यक्षात अपक्ष भरपूर असतील, याच्यामध्ये एम I am आहे, समाजवादी पार्टी आहे, मुस्लिम मतांवर हक्क सांगणारे बाकीचे हे सगळे पक्ष आहेत, त्याच्याशिवाय काँग्रेस आहे. काँग्रेस ही स्वतंत्रपणे लढते आहे, त्यांनी स्वतंत्रपणे लढण्याची भूमिका घेतलेली होती, पण शेवटी त्यांनाही असं लक्षात आलं की आपल्याकडे इतके उमेदवार देखील नसतील दोनशे प सत्तावीस ठिकाणी उभे करायला. काँग्रेसने प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची मदत घेतलेली आहे आणि त्या मदतीच्या जोरावर आता काँग्रेस हे देखील मोठ्या ताकदीनं या निवडणुकीत उतरलेले आहेत. काँग्रेस आपल्या लक्षात असेल ही मुंबईवरती एकेकाळी राज्य करणारी अशा प्रकारची संघटना आहे. त्यांनी मुंबईचे महापौर दिलेले आहेत, पण गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये त्यांना इथे कुठल्याही प्रकारचं सत्ता मिळवण्याचं इतकी संख्या त्यांना निवडून आणता आलेली नाही आहे. काँग्रेसची म्हणजे मागच्या निवडणुकीच्या आधी वीसशे बारामध्ये जी संख्या होती ती साधारणपणे पन्नास एक्कावन्न इतके त्यांचे नगरसेवक मुंबईत निवडून आलेले होते. वीसशे सतरामध्ये ही संख्या बरीच खालावली आणि ते अतिशय कमी संख्येवरती निवडून आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे चौऱ्याऐंशी नगरसेवक होते सतराच्या जे काही निवडणूक झाली त्याच्यामध्ये, आणि राज ठाकरे यांच्याकडे फक्त सात इतकी नगरसेवकांची संख्या होती. उद्धव ठाकरे यांना म्हणजे बाळासाहेब स्वतः हयात असताना देखील शिवसेनेला मुंबईमध्ये कधीही स्वबळावर इतक्या मोठ्या सत्ता मिळालेली नाही आहे. त्यांना एकशे चौदा ही संख्या गाठता आलेली नाही आहे स्वबळावर. कायम त्यांना कुठल्या तरी पक्षाचं सहाय्य घ्यायला लागलेलं होतं.
वीसशे सतराच्या आधी पंचवीस वर्ष त्यांच्यासोबत भारतीय जनता पक्ष मुंबईत राहिलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाची नगरसेवकांची संख्या ही त्या काळामध्ये पंचवीस, तीस, चाळीस इतकीच राहत होती. पण त्यांचं सहाय्य घेतल्याशिवाय शिवसेनेचा महापौर बसणार नाही अशी परिस्थिती कायम राहिली. शिवसेनेने दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा आणि नंतर दोन हजार सतरा हे जर निकाल पाहिले आपण तर शिवसेनेची नगरसेवकांची संख्या ही दोन हजार दोनमध्ये नव्वदच्या आसपास होती, ती सातला खाली आली, चौऱ्याऐंशी झाली. नंतर स बाराची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये शिवसेनेचे पंच्याहत्तर नगरसेवक निवडून आलेले होते आणि वीसशे सतरामध्ये जेव्हा त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कडवटपणानं आणि कठोरपणानं मुंबईची निवडणूक लढवली, जरी ते महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये सत्तेत होते तरी मुंबईत मात्र ते विरोधात लढले. इतकं मुंबईच्या सत्तेचं एक महत्त्व शिवसेनेसाठी आहे. असं म्हणतात की एखाद्या राक्षसाचा जीव जसा पोपटात असायचा परिकथांमध्ये, तसा शिवसेनेच्या संघटना म्हणून जीव जर कुठे असेल तर तो मुंबई महापालिकेमध्ये नक्की आहे. या स्थितीमध्ये मुंबईचे जे एक कोटी तीन लाख इतके मतदार आहेत त्याच्यातील मराठी टक्का हा सध्या एक प्रश्नचिन्हांकित असा एक मुद्दा बनलेला आहे. या मराठी मतांवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आपला हक्क सांगतायत, त्यांना मुंबई वाचवायची आहे असं ते म्हणतात. तेव्हा त्यांचा रोख हा भारतीय जनता पक्षाकडे आहे, भारतीय जनता पक्षापासून मुंबई वाचवायची आहे. गुजराती आणि हिंदी भाषिक यांचं वर्चस्व वाढू नये असं जर वाटत असेल तर मुंबईच्या मराठी मतदारांनी फक्त ठाकरेंना मतं द्यावीत अशी त्यांची भूमिका आहे. अर्थात राजकीय भूमिका कोणी काही घ्यावी, परंतु मतदाराला शेवटी त्याचं एक मत आहे आणि मुंबईतला जो मराठी मतदार आहे तो आजवर कधीच शिवसेनेबरोबर फक्त राहिला आहे, फक्त शिवसेनेला त्यांनी मतं दिली आहेत असं अजिबात झालेलं नाही आहे. मराठी माणूस हा कम्युनिस्ट पक्षामध्ये आक्रमकपणे पुढे राहिलेला आहे. मराठी माणूस हा कामगार चळवळीमध्ये, दत्ता सामंतांच्या चळवळीमध्ये हा पुढे राहिलेला आहे. मराठी माणूस काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. मराठी माणूस आज भारतीय जनता पक्षातही मोठ्या प्रमाणात आहे. चाळीस लाख साधारण मराठी मतं आहेत असं आपण गृहीत धरू. चाळीस टक्के इतके मराठी लोक मुंबईत आहेत असं मा मानलं जातं.
याच्या पुढे म्हणजे ह्या चाळीस टक् चाळीस टक्क्यापैकी चाळीस लाखांपैकी अगदी वीस ते पंचवीस लाख मतं ही ठाकरेंकडे वळली असं आपण गृहीत धरलं तरी त्यांचा परिणाम हा किती होईल हा एक मोठा प्रश्न आहे. एकनाथ शिंदेंच्याकडे मोठ्या प्रमाणात marathi, मुंबईचा marathi माणूस आहे हे त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत सिद्ध केलेलं आहे. त्यांनी लोकसभेला चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदेंनी मतं मिळवलेली आहेत. त्यांची शिवसेना ही आज जनमानसामध्ये खरी शिवसेना ठरलेली आहे हे त्यांनी निवडणुकीच्या निकालामधून दाखवून दिलेलं आहे. उद्धव ठाकरेंची जर परिस्थिती आपण पाहिली तर त्यांचे जितके आमदार निवडून आलेले होते वीसशे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्याच्यापैकी चाळीस आमदार हे थेट एकनाथ शिंदेंच्या बरोबर निघून गेले आणि त्यामुळं त्यांच्या पक्षाला अधिकृत चिन्ह धनुष्यबाण आणि अधिकृत नाव शिवसेना हे एकनाथ शिंदेंना मिळालं. त्याच्यानंतर जे मतदान झालं लोकसभेचं आणि विधानसभेचं, त्यामध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या बरोबरीने मतं आणि संख्या लोकसभेला घेतलेली आहे. विधानसभेला उद्धव ठाकरेंच्या दुप्पट तिप्पट संख्येनं एकनाथ शिंदेंचे आमदार निवडून आलेले आहेत आणि तोच पॅटर्न हा पुढे जर चालेल महापालिकेच्या निवडणुकीमध्ये असं आपल्याला गृहीत धरता येऊ शकतं. याचं कारण आत्ता ज्या नगराध्यक्षपदाच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला राज्यातलं चौथ्या क्रमांकाचं पाचव्या क्रमांकाचं स्थान मिळालेलं आहे, खालच्या स्तरावर ते गेलेले आहेत. त्यामुळं हाच पॅटर्न आमदारकीचा या निवडणुकीमध्ये चालेल असं आपल्याला गृहीत धरावं लागेल. तसं जर झालं तर उद्धव ठाकरे यांच्याकडे तीस ते पस्तीस इतक्या संख्येनं नगरसेवक राहिलेले आपल्याला दिसू शकतील. राज ठाकरे यांची परिस्थिती ही आणखीन त्याच्यापेक्षा वाईट आहे. त्यांच्याकडे मागच्या वेळेला सात नगरसेवक होते, ते सगळे उद्धव ठाकरेंच्याकडे निघून गेलेले होते. आणि आता हे म्हणतात की पक्ष कोणी फोडले, पक्ष कोणी फोडले असं राज ठाकरे चर्चा करतात. त्यांचा रोख फडणवीसांकडे असतो, भाजपकडे असतो, पण त्यांचा स्वतःचा पक्ष हा मातोश्रीने आपल्या घरात खिशात घेऊन घेतलेला आहे हे ते विसरतात. ठीक आहे, हा एक राजकारणाचा त्यांचा एक रणनीतीचा भाग आहे, पण त्यांचे सात नगरसेवक तेवढी संख्या जर त्यांना परत गाठता आली तरी त्यांच्यासाठी खूप मोठं झालं असं म्हणावं लागेल, कारण त्यांच्याकडे आमदारांची संख्या शून्य आहे, खासदारकीला ते लढलेच नाहीत. त्यामुळे राज ठाकरे यांचा निवडणुकीचा परफॉर्मन्स हा सातत्याने घसरता राहिलेला आहे. त्यांनी पक्षाची स्थापना केली तेव्हा त्यांच्याकडे सत्तावीस नगरसेवक होते, ती संख्या पुढच्या निवडणुकीत सात राहिली. म्हणजे हे एक त्यांच्या पक्षाचं खाली खाली चाललेलं असं एक जनाधाराचं चित्र आहे.
या परिस्थितीमध्ये मुंबईसारख्या ज्याचं बजेट चौऱ्याहत्तर हजार कोटींच्या घरात आहे आणि ज्या ठिकाणी चाळीस हजार कोटी इतका खर्च हा सुविधांवर, लोकांच्या विकास कामांवर खर्च होतोय, अशा प्रचंड मोठ्या महापालिकेमध्ये जिथे एका वॉर्डात एक नगरसेवक असे दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत. अन्य महापालिका आपण पाहिल्या तर त्यांची मतदारांची संख्या ही मुंबईच्या मानानं पुष्कळ कमी आहे, काही टक्क्यांमध्ये एक पंचमांश इतक्या प्रमाणात आहे असं आपण म्हणू शकतो. कारण लागून असलेली ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली महा महापालिका, भिवंडी निजामपूर महानगरपालिका यांच्या ठिकाणची जर मतदारांची संख्या पाहिली तर ठाण्यामध्ये सोळा लाखाच्या आसपास मतदार आहेत. कल्याण डोंबिवली आणि भिवंडी या ठिकाणी सहा सात दहा लाख अशा आसपास मतदारांची संख्या आहे. त्यामुळे ह्या महापालिकांमध्ये जरी marathi टक्का खूप मोठ्या प्रमाणात आहे, marathi मतदार या तीन महापालिकात मोठ्या प्रमाणात आहे, तितका तो मुंबईमध्ये नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यांचे राजकीय भांडवल हे दोन्ही पक्षांचं म्हणजे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं भांड राजकीय भांडवल हे संपत आलेलं आहे असं चित्र हे गेल्या निवडणुकांमध्ये दिसलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मुंबई वाचवायची आहे असा नारा घेऊन हे लोक बाहेर पडलेले आहेत खरे, पण मुंबईचा मतदार त्यांना काय दाखवून देईल, काय चित्र दाखवून देईल सोळा तारखेला, हे आपल्याला सगळ्यांना बघायचं आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या माहितीविषयी, या चर्चेविषयी, हे आम्हाला अवश्य कळवा. हा व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा.